श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अनंत कोटी अनंतकोटी नायक राजाधीराज योगीराज निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय कशा सर्व स्वामी भक्तांनो तुम्ही सदैव आनंदी रहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना तुमच्या सर्व चांगल्या चा इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये मित्र आणि मैत्रिणींनो आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या अमृतासारख्या असणाऱ्या पोथीचे पठन करत करत अध्यायापर्यंत पोहोचलेलो आहोत आता आपण चौदाव्या अध्यायाचं पठन करणार आहोत श्रीस्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये श्रीस्वामी चरित्र सारामृत ही पोथी खरोखरच मानवी जीवनामध्ये प्रभावशाली आहे कारण या पोथीचं दररोज पठन केल्याने माणसाच्या आयुष्यामध्ये सुख समाधान आनंद येत असतात प्रत्येकजण संसार तर करतच असतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संसार हा महत्वाचा आहे परंतु त्याबरोबरच ईश्वराची भक्ती करणे ईश्वराचं नामस्मरण करणे ते देखील तेवढेच महत्त्वाचे आहे ईश्वर हेच सत्य आहे आणि ईश्वर हाच अंत आहे त्यामुळे ईश्वराची भक्ती करणे हे मोठे काम आहे आणि असे काम हे प्रत्येकाने केलेच पाहिजे तर चला तर आपण श्री स्वामी चरित्र सारामृत मधील चौदाव्या अध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशायन नमः श्री नमः श्री गुरुर नमः श्री कुलदैवताय नम श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगम्बर यतिवर्य स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्द परमसुखद केवलज्ञानमूर्ति द्वन्द्वादित गगनसदृश तत्त्वमत्स्यदिलक्षम् एकनित्य विमलमचल सर्वाधिसाक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि ॐ रक्तवर्ण सुहास्य वंदन कथा माला पद्मनेत्र पद्यने काट्यकर कथाटोपी चला रहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाही माम अध्याय चौदावा गणेशाय नम जय जय जी करुणा जय जय जी अगशमना जय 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 परमपवना दीन बंदो जगद्गुरु प्रांतकाळी उठोनी आधी करावे नामस्मरण आंतरि घ्यावे स्वामी चरण अशुद्ध मन करोणी प्रांत कर्मे आटपोणी मंग बसावे आसनी भक्ति धरणि स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त एकाग्र करोनी मन घालावे शुद्ध दक स्नान सुगंध चंदन लावोनी कुसुमे अर्पावे धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून धूपदीपार्थी अर्पुणी नमस्कार करावा मंग करावी प्रार्थना जै जय जया जी परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतीव्या जय, जय पुरुषा, लोकपाला अनंत जयाजीपुराणपुरुषा वेदवद्य जगद्गुरु सुखदामा निवासी सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया रूपे नटलासी तू अग्रि तू पवन तू आकाश तू जीवन तू वसुंधरा पूर्ण चंद्रसूर्य तू पै તું વિષ્ણુ આની શંકર તું વિધાતા તુઈન્દ્ર અષ્ટીકપાલાદી સમગ્ર તૂચ રૂપે નટલાસી કર્તા આની કરવિતા તૂચ હવી આની હોતા દાતા આની દેવવિતા તું સમર્થાન નિશ્ચય જંગમ આની સ્થિર તું જ વ્યાપિલે સમગ્ર તુજ લાગે અધિમગ્ર કોઠે નસે પાહતા અસુનિયા નિર્ગુણ રૂપે નટલાસી સગુણ જ્ઞાતા આની જ્ઞાન तूच एक विश्वेशा वेदांचा ही तर्क चांसरे ही नावरे विष्णु शंकर एकसरे कुटीत झाले सर्व मी केवळ अल्पमती केवी वर्णो आपली स्तुती ही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता दृढ ठेवीला चरणीमाता रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीननाथा दासांकडे पहावे आता इतुकी प्रार्थना आनाविजी आपल्या मना कृपा समुद्री या मीना आश्रय देईजे सदैव पाप ताप आणि दैन्य सर्व जावे निरसोनी इहलोकी सौख्य देऊनी परलोक साधन करावे दुस्तरहा भवसागर यांचे पावा वया पैल तीर त्वनाम साचार प्राप्त होव हो मजला आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न ना बाधोत तुझ्या कृपे किती वर्णो आपले गुण त्यावेमज अज्ञान तिमीर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटोपय सदा वसो वृताभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरि भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्तवसो वृताविषयांशी नसो वासना या मनाते सदा समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ व्यवहारी वर्तता ना पडो भ्रांतीचिता अंगिनयावअस्यता सत्यविजयी सर्वदा अल्पवर्गाचे पोषण न्यायमागावलंबन इतके द्यावे वरदान कृपा कृपाकोर समर्था असोनिया संसारात नामामृत प्रपंच व परमार्थ तेने सुगम मजलागी ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्थ तत्वता वर प्रसाद देईती गुरुवार उपोस उपवास उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे श्री स्वामी समर्थ ऐशा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पावी जे प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था स्वामी चरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील ऐसी करावी स्वामी भक्ती हे नेही मी मत मंद मंदमती परी आसता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै आम्ही आहो स्वामी भक्त नये लोकात जयांसी भक्तीचा दंभ व्यर्थ इति श्री स्वामी नाना चरित्र सारामृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशोध्याय गोड श्रीरस्तु शुभम भवतु ओ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी चरित्र मधील आपला चौदावा अध्याय पूर्ण झालेला आहे श्रीस्वामी चरित्र सारामृत हा पोथी किंवा हा ग्रंथ हा श्रीस्वामी समर्थांच्या षडक्षरी मंत्रासारखा काम करत आहे कोणालाही कोणतीही इच्छा जर पूर्ण करायची असेल तर श्रीस्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठन केलं जातं थोडक्यात कोणतीही इच्छा जर पूर्ण करायची असेल तर श्रीस्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तुम्ही पारायण जर केले तर इच्छुक फल हे मिळत असतं तुमची जी इच्छा आहे ही त्या ग्रंथामुळे सर्वांची इच्छा पूर्ण होत असते हा ग्रंथ खरोखरच खूप प्रभावशाली ग्रंथ आहे या ग्रंथाला अमृत जरी म्हटले तरी देखील चालेल प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अमृत टाकून त्याचे आयुष्य सुखमय आनंदी करून टाकणारा हा ग्रंथ आहे श्री स्वामी चरित्रसारामृत हा ग्रंथ खरोखरच खूप प्रभावशाली ग्रंथ आहे त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस मी या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचं पठन करत असते त्यावेळेस तुम्ही प्रत्येक अध्यायातील शब्द न शब्द समजून घ्यायचा आहे ज्यावेळेस तुम्ही या ग्रंथाचं श्रवण करत असताना शांत मनाने आणि प्रत्येक शब्द समजून घेऊन ज्यावेळेस तुम्ही श्रवण करता त्यावेळेस हा ग्रंथ तुमच्या आयुष्यामध्ये अमृतासारखा काम करत जातो यानंतर श्री स्वामी समर्थ हा मंत्र देखील खूप प्रभावशाली मंत्र आहे आणि आता आपण त्याच मंत्राचा एक माळ जप करणार आहोत चला तर मग आपण श्री स्वामी समर्थ यांचा एक माळ जप करूया आपण श्री स्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करायला घेतोय परंतु त्या अगोदर तुम्ही देखील माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे मी हातामध्ये माळ घेऊन श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला एका माळेच्या जपाला सुरुवात करत आहे आणि तुम्ही जर माझ्याबरोबर बर, तुम बर, श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात केली तर तुमचा देखील माझ्याबरोबर एका माळेचा जप पूर्ण होणार आहे त्यामुळे चला तर आपण सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ Samartha, ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ आपला एका माळेचा जप पूर्ण झालेला आहे आज आपण श्रीस्वामी मधील चौथा अध्याय आणि एका माळेचा जप पूर्ण केलेला आहे मित्र आणि मैत्रिणींनो श्रीस्वामी हे सर्वांचे स्वामी आहेत त्यामुळे श्रीस्वामी समर्थांची भक्ती जो भक्त करत असतो त्या भक्ताला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही त्यामुळे प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नक्कीच करायची आहे तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे तुम्ही सर्वजण सदैव आनंदी राहा सुखी राहा समाधानी राहा एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते पुन्हा भेटूया आपण श्री स्वामी चरित्र सारामृत मधील पुढच्या अध्यायामध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद